कलावंताच्या व्यसनी कथा आज कला जाणून घेण्यासाठी मी आपल्या निवासस्थानी खिलार साहेबांच्या आलेला आहे आणि ते अनेक समाजामध्ये काम करतात. जय सर, आपलं नाव काय?
जय जय. माझं नाव Vasantrao Vamanrao Khillare, राहणार रेवलगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी सुद्धा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून नाटक प्रयोग, पुन्हा समाज प्रबोधन, प्रवचन करणे असे काही कला करतो. अशा ठिकाणी परदेश ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जाऊन खेड्यापाड्यामध्ये जाऊन मी प्रबोधन करण्याचं काम करतो. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, अशा बऱ्याचशे काही आपल्याला सांगता येईल. बघा, ज्योतिराव फुलेंनी जसं लिहिलेले, प्राध्यापक मामा देशमुख म्हणतात ज्योतिराव जसं जसं की तुकाराम महाराजांनी लिहिलं, जे जे आपणाशी ठावे ते ते बहुजना शिकवावे, शहाणे करुणी सोडावं सकळ बहुजन. पण ज्योतिराव फुले म्हणतात ब्राह्मणांनी या ठिकाणी चुकीचं लिहिलं आणि काय म्हणाले, जे जे आपणाशी ठावे ते ते बहुजना शिकवू नये, अडाणी करुणी ठेवावे सकळ बहुजन. म्हणून ज्योतिराव फुले म्हणतात हीच ब्राह्मणांची कुनीती, द्या तिला मूठ माती, शिक्षण ही सर्वात मोठी शक्ती. म्हणून बहुजन बांधवा शिक, नाहीतर मागावं लागल भीक, आणि भीक मागून शिकता तरी शिक. अशा प्रकारचं प्रबोधन करतो साहेब.
हा खिलार साहेब, तुम्ही बरेच तुमचे विचार महान आहेत.
हो, आणि तेव्हा ती नाटकातही काम केलं. आमच्या सुरवी साहेब साहेबांसारखं मी सुद्धा नाटकामध्ये काम केलं. बुद्धांग शरणं गच्छामी, कपिल वस्तूचा राजकुमार, आता मी माणूस झालोय, ते नाटकामध्ये सुद्धा प्रव मी घेतलं.
बरं बरं.
लग्न लावायचं काम करतो, ग्रंथ वाचण्याचं काम करतो, प्रवचनाचं काम करतो, असे बरेच बोधाचार्य साहेब.
आणि बोधा बोधाचार्य आहे तुमचा. आणि अनेक तुम्ही वाहन स्थळ माहिती आलेली आहे की धम्मप्रार्थना स्थळे तुम्ही तुम्ही गाड्या
हो हो हो, मी बुद्ध माझ्याकडे आहे ना, त्रिरत्न बुद्ध दर्शन सहल म्हणून माझ्याकडे आहे, तर मी ते सुद्धा घेऊन जातो. तुझ्या दसऱ्याला आम्ही एक तारखेला जाणार आहे.
आणि कलाकार म्हणजे तुम्ही बरेच कलावंत
हो साहेब, कलावंतामध्ये सुद्धा मी काम करतो.
खरोखर असे बरेच कलावंत आहेत. खिलार साहेब, तुम्ही मानधनासाठी प्रस्ताव दाखल केलेला आहे का?
हो साहेब, प्रस्ताव दाखल केला एक जानेवारी दहा जाने जानेवारी दोन हजार बावीस साली आम्ही पंचायत समिती वसमत दाखल केलंय. परंतु आणखी आमचं काय झालं नाही, शासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला सुद्धा मानधनाचा लाभ मिळवून द्यावा असं आम्हाला आमचं म्हणणं आहे साहेब.
असे ग्रामीण भागामध्ये बरेच कलावंत आहेत.
हा ग्रामीण भागात सर्व वसमत तालुक्यामध्ये फिरतो मी, तालुक्या गावागावात माझी ओळख आहे.
खरोखर अशा कलावंताची खरं शासनाने दखल घेऊन अशा कलावंतांना जे पेंडिंगमध्ये पडलेले प्रस्ताव आहेत अशा खऱ्या कलावंतांची शासनाने दखल घ्यावी. मी Samaj tv तालुका वसमत यांच्या नात्याने मी शासनाला विनंती करतो आणि अशा कलावंताचे प्रस्ताव दाखल करावेत, प्रस्ताव निकाली काढावेत ही सदिच्छा बाळगतो. जय हिंद सर.
जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.